हे चालूच नव्हतं झालं. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. चला तर आपण पुढच्या प्रवासाला आता सुरुवात करूया.
आम्ही कॅम्पिंगसाठी 9 जण जाणार होतो आणि ते पण अलग अलग रूटने, त्यामुळे मी अगोदर गेली माझ्या मैत्रिणीकडे.
तर मी आता आली आहे माझ्या मैत्रिणीकडे आणि तिची बॅग पॅकिंग चालू आहे. एवढे कपडे काढलेत की आम्ही 4 दिवसासाठी चाललोय, हो की नाही? 4 दिवसाचा प्लॅन आपला होतच नाहीये.
तुलाच वेळ नाहीये.
बहुत बिझी आहे हम.
हंडी, थंडीची हंडी. हाय.
तर आम्ही कॅम्पिंगसाठी 9 जण जाणार होतो, तर त्याच्यातून मी आणि पूनम निघालो स्वारगेटवरून. स्वारगेटवरून जाताना आम्ही फ्रेंडची गाडी घेतलेली, त्यामुळे आम्ही अगोदर हवा चेक करायला गेलो तर एक नाही दोन नाही तर चक्क 6 पंक्चर. सुरुवातीला अगोदर असं वाटत होतं की काहीतरी स्कॅम वगैरे आहे, पण ते पंक्चर डोळ्याने पण दिसत होते. मग शेवटी आम्ही पंक्चर काढलं, हवा भरली, पेट्रोल भरलं आणि पुढच्या प्रवासाला निघालं. तर आम्ही गेलेलो लोणावळ्याला, पवना लेकच्या शेजारी सगळे कॅम्पिंग एरियाज आहेत तिथं गेलेलो आणि खूप छान असा प्रवास झालेला. साधारण 2 तासाचा प्रवास होता स्वारगेटवरून. आम्ही 3:30 3:45च्या दरम्यान निघालेलो आणि आम्ही एक 6:30 6:45पर्यंत पोहोचलेलो तिथं. प्रवास वगैरे छान होता, गावाकडचं सेम वातावरण होतं.
पोचलोय आम्ही. इथून एंट्री आहे, मी नंतर दाखवते तुम्हाला.
तर हे आहे विकास बोट क्लब आणि जे आहे लोणावळ्यामध्ये पवना लेक डॅमच्या शेजारी. आता मी इथं कॅम्पिंगला जसं म्हटलं, मी तुम्हाला फर्स्ट टाईम आलेली, हा सगळा अनुभव मी पहिल्यांदाच घेणार होती. त्याच्यामुळे मी जर कॅम्पिंगला कुठे पहिल्यांदा गेली असेल तर फक्त विकास बोट क्लबमध्ये. पण या अगोदर पूनमने बऱ्याचदा कॅम्पिंग केलेले आहेत, म्हणजे तिची ही चौथी का पाचवी वेळ होती आणि तिचं म्हणणं होतं की हे जो विकास बोट क्लबचा जो एरिया आहे किंवा त्यांचं जे कॅम्पिंग आहे ते खरंच खूप प्रशस्त आहे, बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहे, लाईट वगैरे भरपूर छान आहे. त्यामुळे मी तुम्हाला अगदी स्वतःहून असं म्हणणार नाही की तुम्ही इथेच जा, पण जर तुम्हाला जायचं असेल कॅम्पिंगसाठी तर खरंच हे बेस्ट ठिकाण आहे, तर नक्की जाऊ शकता.
काय करायचं आपण दोघीच मज्जा करू. आलोय कशासाठी तेच करायचं.
तर आम्ही 9ही जणं मेडिको होतो, त्यामुळे आम्ही ड्युटी सांभाळून हे सर्वजणं गेलेलो. तर मी आणि पूनम अगदी सुरुवातीला पहिल्यांदाच पोचलो आणि खरंच खूप छान वातावरण होतं. जसं अजून संध्याकाळ म्हणजे रात्र होत होती ना, तसं ते अजून छान वाटत होतं. आम्ही दोघीच गेल्यामुळे अगोदर सुरुवातीला आम्ही गेलो आणि साधारण तुमचं 4 वाजल्यापासून चेक इनचा टायमिंग आहे, ते दुसऱ्या दिवशी 11 वाजेपर्यंत तुमचं चेकआउट असतं. म्हणजे तुम्ही संध्याकाळी 4 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी 11 वाजेपर्यंत तिथं छान राहू शकता, एन्जॉय करू शकता. तर आम्ही 4 वाजता तिथं, आम्ही 6:30ला पोचलेलो. 6:30 वाजल्यानंतर तिथं इव्हिनिंग स्नॅक टी वगैरे सगळं अनलिमिटेड आहे. त्यामध्ये बरेचसे रोज अलग अलग मेनू असतात. आम्ही ज्या दिवशी गेलो त्यावेळी चहा, पोहे आणि कांदा भजी वगैरे होती. मग आम्ही कांदा भजी वगैरे खाल्ली. त्यांच्या माणसाने आम्हाला आमचे टेंट दाखवले. तर आम्ही 9 जणांसाठी आम्हाला 4 टेंट बुकिंग दिलेले आणि टेंट पण अगदी असे प्रशस्त आहेत, 2 माणसांसाठी सोयीस्कर आहे राहण्यासाठी वगैरे. थोडे टेंट आमच्या अगदी डॅमच्या शेजारी दिलेले, पाण्याच्या शेजारी, म्हणजे त्यामुळे असं मला वाटत होतं की पाणी वर येईल का नाही, पण ते काय डॅमचं पाणी आहे, ते काही वरती वगैरे येणार नाही.
हे चालूच नव्हतं झालं.
आम्ही टेंट पाहिले, बॅग वगैरे ठेवल्या आणि नंतर आम्ही थोडंसं सगळं एक्सप्लोअर केलं तिथलं. आणि खरंच खूप लाईट वगैरे, खूप सेल्फी पॉईंट आहेत, फोटो काढण्यासाठी खरंच बेस्ट जागा आहे. मी तर म्हणेन तुम्ही कॅम्पिंगसाठी याच, पण जर तुमच्याकडे कोणी फोटोग्राफर वगैरे असेल ना, तर एक 4-5 ड्रेस मस्तपैकी घेऊन या आणि खरंच फोटोशूट होऊन जाईल. कारण तुम्हाला माहिती आहे, फोटोशूटसाठी आपण गेलो ना तर बाहेर आपल्याला जागेचं हे रेंट द्यावंच लागतं, पण तुमचं एकाच जागी हे सगळं होईल. आणि इथं तुम्हाला टेंट तर अवेलेबल आहेतच कॅम्पिंगसाठी, पण जर तुम्हाला रूम पाहिजे असतील तर रूमचा देखील इथं ऑप्शन आहे. त्यांचे बरेच रूम कॉटेजेस वगैरे आहेत. सोबतच तुम्ही संध्याकाळी त्याच्यामध्ये तुम्हाला गेम झोन अनलिमिटेड आहे, आर्चरी जसं की bat ball, cricket, badminton, carrom वगैरे असेल तिथं बरेच गेम आहेत. तुम्ही तुमचं इव्हिनिंग स्नॅक्स वगैरे झाल्यानंतर तुम्ही बराच वेळ गेमचा आनंद घेऊ शकता. आणि कंटिन्यू म्युझिक आहे इथे. आता म्युझिक मी इथे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाही दाखवू शकत, कारण मला कॉपीराईट क्लेम पडणार, म्हणून मी सर्व म्युझिक ऑफ करून ठेवलेलं आहे. पण तुम्ही ओरिजिनल तिथं जाल तर खरंच खूप एक वेगळा एन्जॉय तुम्ही कराल तिथे आणि खरंच खूप छान प्लेस आहे. तुमचा जर मोठा ग्रुप असेल ना तर तुम्ही अजून खूप छान एन्जॉय करू शकता. आणि जरी मला असं वाटतं तुम्ही कपल म्हणून वगैरे जरी जात असाल ना तरी खूप बेस्ट ठिकाण आहे, कारण तिथल्या वाईब्सच संध्याकाळी खूप वेगळ्या चेंज झालेल्या असतात आणि ते खूप अगदी खूप नयनरम्य दृश्य असतं ते, असं मला वाटतं. त्यामुळे एकदा नक्की आवर्जून जा. आमचा ग्रुप ना सगळे आम्ही अर्ध अर्धवट गेलेलो. आम्ही 6:30ला, मग दुसरे दोघं जणं होते ते 7:30ला, नंतर 8:30ला आणि नंतर ताई वगैरे 9:30ला. त्यामुळे थोडं आम्हाला एन्जॉय करताना असं हे होत होतं, नाहीतर सगळा ग्रुप वन टाईममध्ये गेला ना तर खरंच खूप छान एन्जॉय होऊ शकतं. साधारण यांचा रुटीन कसं आहे ते मी सांगते तुम्हाला. 4 वाजता त्यांचं चेक इन टायमिंग आहे. तुम्ही 4 वाजल्यापासून पुढे कधी पण चेक इन करू शकता.
चेक इन झाल्यानंतर तुमचं इव्हिनिंग तुम्हाला स्नॅक्स वगैरे आहे, तो इव्हिनिंग स्नॅक्स जो आहे तो तुम्हाला अनलिमिटेड आहे. त्यानंतर तुमचे टेंट असतील, रूम असतील, ते तुम्हाला दाखवले जातात आणि टेंट रूम वगैरे करून त्यानुसार तुमचे पॅकेजेस दिले जातात आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या बजेटनुसार ते पॅकेज घेऊ शकता. साधारण 8-8:30च्या दरम्यान बार्बिक्यू चालू होतो आणि बार्बिक्यू हा लिमिटेड आहे. बार्बिक्यूमध्ये तुम्हाला व्हेज नॉनव्हेज हे दोन्ही ऑप्शन आहेत. त्यानंतर तुमचा एक 9:30 ते रात्री 11 वाजेपर्यंत डिनर टाईम असतो, त्यामध्येही तुम्हाला व्हेज नॉनव्हेज अनलिमिटेड आहे आणि तोही तुम्ही छान एन्जॉय करू शकता.
आम्ही चाललोय आता गिळायला.
आमच्या ग्रुपपैकी आता फक्त तिघंजणं यायचे राहिलेले आणि त्यांना बराच लेट होणार होता, म्हणून आम्ही 9-9:15च्या दरम्यान बार्बिक्यू एन्जॉय करण्यासाठी गेलो. बार्बिक्यू मी तुम्हाला जसं म्हटलं लिमिटेड आहे, पण टेस्ट खरंच खूप छान होती. काहीच टेस्टमध्ये कॉम्प्रोमाइज नाही, खरंच खूप बेस्ट टेस्ट होती. चार्जिंगचा इथं पॉईंट आहे, त्यामुळे तुम्हाला चार्जिंगचाही प्रॉब्लेम नाही आहे. खूप मोठा बोर्ड तिथं लावलेला असतो, तुम्ही चार्जिंगचा तिथं हे करू शकता.
हे जरा, तू काय, तू तू काय यो.
ही आमच्या ग्रुपमधली दीपाली ताई आणि खरंच खूप छान डान्स करत होती. मला वाटतं मी तर काही डान्स केलाच नसेल, थोडाफार पूनम आणि दीपाली ताई. दीपाली ताई खरंच खूप छान डान्स करते.
जेवायला जाऊ. थंडी खूपच आहे.
तर दीपाली ताई खरंच खूप छान डान्स करते, पण त्यांनाच यायला उशीर झालेला, त्यामुळे आम्ही त्या आल्यानंतर थोडंसं एन्जॉय केलं आणि नंतर आम्ही लगेच डिनरला आलो. डिनरला साधारण आम्ही 11 वाजता आलेलो. त्यांनी आम्हाला लवकर डिनर करून घ्यायला सांगितलं, कारण 11:30पर्यंत त्यांचा लास्ट टायमिंग आहे. डिनरमध्ये जसं मी म्हटलं डिनर अनलिमिटेड आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण. डिनर झाल्यानंतर तिथं कॅम्प फायर केलं जातं. कॅम्प फायरच्याच वेळी तुम्हाला कराओके, लाईव्ह म्युझिक वगैरे एन्जॉय करू शकता. सोबतच तुम्हाला जर गाण्याची आवड असेल तर तुम्ही तिथे गाऊ शकता, डान्स करू शकता, सालसा वगैरे. खरंच खूप खूप छान वाईब्स आहेत त्या सर्व, त्यामुळे मी म्हणेन एकदा आवर्जून एन्जॉय करा.
साधारण रात्री 1 वाजेपर्यंत लाईव्ह म्युझिक चालू असतं. तुम्ही ते छान रात्री 1-2 वाजेपर्यंत एन्जॉय करू शकता. त्यानंतर साधारण मी सर्वांच्या अगोदर झोपायला आलेले 12:30च्या दरम्यान, कारण मला झोप कंट्रोलच होत नव्हती आणि त्यामुळे मी झोपायला आले. छान आतमध्ये टेंटमध्ये खरंच खूप प्रशस्त जागा होती. आतमध्ये फोम टाकलेला असतो, बेडशीट, 2 ब्लँकेट, 2 पिलो वगैरे दिलेले असतात. त्यानंतर पूनम आलेली आणि रात्री आम्ही सकाळी उठल्यानंतर हे जे काही मी दृश्य बघितलेलं ना ते खरंच खूप छान होतं. आणि मी जसं म्हटलं कॅम्पिंगचा अनुभव हा माझ्यासाठी पहिलाच होता आणि त्यात हे सकाळी उठल्या उठल्या सूर्योदयाचं दर्शन होणं हे खरंच खूप एक वेगळा अनुभव वाटत होता. आणि तिथलं जे पाणी किंवा डोंगर वगैरे आणि तो सूर्योदय खरंच खूप खूप वेगळंच वाटत होतं हे सगळं. त्यानंतर आम्ही उठलो, फ्रेश झालो आणि मॉर्निंग ब्रेकफास्टला आलो. मॉर्निंग ब्रेकफास्ट हा अनलिमिटेड असतो, तुम्हाला त्याच्यामध्ये मिसळपाव, पोहे वगैरे असे बरेच ऑप्शन असतात. मी काल ज्यावेळी ऑन the way येत होतो गाडीवरनं त्यावेळी मला पूनमने हा स्पेक दिलेला आणि त्याची ऑरेंज शेड असल्यामुळे ना पूर्ण रोड मला असं वाटत होतं की सनसेट झालाय, सनसेट झालाय. तसंच त्या रोडने मी आलेले. आणि आम्ही जे पॅकेज घेतलेलं त्यामध्ये बोटिंग इन्क्लुडिंग होतं. बोटिंग किंवा कायाकिंग हे 2 ऑप्शन होते आणि ते त्यामध्ये इन्क्लूड होते. पण आमचा रात्री ग्रुप सगळा उशिरा आलेला, त्यामुळे आमचं बोटिंग वगैरे राहिलेलं. तर मग मॉर्निंगला आम्ही फ्रेश वगैरे झालो, ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर आम्ही आलो बोटिंग करायला. तर बोटिंगमध्ये कायाकिंग वगैरे पण ऑप्शन होता, तर आम्ही बोटिंगचा ऑप्शन निवडला आणि बोटिंग केलं आणि खरंच खूप सगळं छान होतं. तो कॅम्पिंगचा अनुभव खरंच खूप मी पहिल्याच वेळा घेतलेला, पण खरंच खूप बेस्ट निघाला आणि पुन्हा पण जायला मला तिथे आवडेल. मी जर गेली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करेनच. तर आम्ही सर्वांनी छान बोटिंग वगैरे केलो आणि त्यानंतर साधारण आम्ही एक 11-11:30च्या दरम्यान चेकआउट केलेलं. आता चेकआउट केल्यानंतर आपण होतो लोणावळ्यामध्ये आणि लोणावळ्यामध्ये जो पॉईंट आहे कॅम्पिंगचा त्याच्या एरियानुसार तिथं बरेच गड किल्ले आहेत आपल्याला भेट देण्यासाठी, जसं की वासोटा किल्ला आहे, त्रिकोणा किल्ला आहे, लोहगड आहे, भाजे केव्ज आहे. तुम्ही याच्यापैकी कोणत्याही एका ठिकाणी भेट देऊ शकता. तर आम्ही ठरवलं लोहगड जाण्यासाठी, कारण कॅम्पिंगपासून लोहगड होता 28 किलोमीटरवरती, त्यामुळे आम्ही लोहगडवरती गेलो. आणि साधारण रविवार होता त्यामुळे बरंच ट्रॅफिक होतं लोणावळ्याच्या त्या रोडला, तरी पण आम्ही त्या साईडला गेलो. लोहगडला जाताना थोडासा रस्ता खराब आहे, थोडं तिबल सीट वगैरे जात असाल तर सांभाळून. आणि आम्ही गडावरती वगैरे पोचलो, छान होतं सगळं.
आम्ही कॅम्पिंगकडून निघाल्यानंतर साधारण तासाभरामध्ये लोहगडावरती पोचलो. लोहगडवरती जाताना आमच्याकडे बॅग्स वगैरे होत्या, तर खाली जे काही हॉटेल्स वगैरे आहेत तिथं बॅग ठेवायची सोय आहे. साधारण एका बॅगला ते 10 रुपये घेतात, त्यामुळे आम्ही एका हॉटेलमध्ये बॅग वगैरे ठेवल्या आणि आम्ही लोहगड पाहण्यासाठी निघालो. रविवार होता त्यामुळे बरीच गर्दी होती, शाळा सहल वगैरे आलेल्या होत्या. लोहगडावरती आहे ना बरीच माकडं आहेत, त्यामुळे काही खाद्यपदार्थ घेऊन जात असाल तर सांभाळून, ते लगेच हातातून काढून घेण्याचा वगैरे प्रयत्न करतात, त्यामुळे थोडं सांभाळून सावध राहा.
तिकीट काउंटर पर्यंतच धापा लागायला लागल्यात. तिकीट आहे अडल्टला 25.
25 रुपये. लोहगडावरती पार्किंग तर तुम्हाला आहेच, पण गडावरती येताना तुम्हाला 25 रुपये पे करावे लागतात पर पर्सन. आणि त्यानंतर तुम्ही जर काही तुमची बॅग वगैरे असेल मोठी वगैरे तर ती चेक केली जाते. तर मला असं या व्लॉगमध्ये म्हणजे लोहगडाचा एक सेपरेट व्लॉग बनवायचा होता, पण पाहिलं तर तिथं कोणी गाईड वगैरे नव्हतं, फक्त असंच फिरून वगैरे यायचं. बऱ्यापैकी ज्या गोष्टी आपल्याला माहीत असतात त्या बघायच्या. आणि खरं तर आमचं ज्यावेळी जाण्याचं ठरलं त्यावेळी मी ठरवलेलं की लोहगड पण तुम्हाला पूर्ण व्लॉगमध्ये दाखवेन, पण मला अशा वेळी गर्दी एवढी होती ना की तिथं तुम्हाला काहीच दाखवणं पॉसिबल नव्हतं आणि मुळात एक कोणी गाईड नव्हतं तिथं. जर गाईड वगैरे असतं तर पण प्रॉपर मी व्लॉग त्याचा बनवला असता. पण आवर्जून मी नक्की पुन्हा एकदा जाईन आणि ते सर्व एकदा शूट करेन, कारण तसंही मुळात मला गड किल्ले जाण्यासाठी बरेच आवडतात, पण गड किल्ल्याची माहिती पण घेतली पाहिजे. नुसतं पिकनिकला आल्यासारखं फिरून त्याचा काहीच उपयोग नाही आहे. शेवटी तो आपला इतिहास आहे, आपण जाणून हा घेतलाच पाहिजे, अनुभवलं पाहिजे सगळं, तर त्या गोष्टी ठीक आहेत. म्हणून मी या व्लॉगमध्ये ते नाही दाखवलं, फक्त मी जस्ट तुम्हाला सांगते की आम्ही लोहगड वगैरे गेलो, किंवा तुम्ही पण जाऊ शकता कॅम्पिंग नंतर वगैरे. तर एकदा आवर्जून कॅम्पिंगचा अनुभव घ्याच. सोबत दुसऱ्या दिवशी तुमचा जो काही तुम्ही लवकर 10-11 वाजता निघाल त्यावेळी तुम्ही एखादा गड किल्ल्याला नक्की भेट पण देऊ शकता. तर छान एन्जॉय करा. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग हा मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. कॅम्पिंगचा आनंद एकदा नक्कीच घ्या, खरंच खूप वेगळा अनुभव आहे.